नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. खूप मोठी खुशखबर आहे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी. ज्या बहिणींना आतापर्यंत सर्व रेग्युलर हप्ते येत आहेत, रेग्युलर म्हणजे जुलैपासून तर आता मेपर्यंत म्हणजे एप्रिलपर्यंतचे सर्व हप्ते ज्या बहिणींना आलेले आहेत, अशा सर्व बहिणींसाठी अत्यंत मोठी खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता सरकार देत आहे तीस ते पन्नास हजार रुपये. तुम्हाला तीस हजार हवे असेल तर तीस हजार, पन्नास हजार हवे असेल तर पन्नास हजार घ्या, चाळीस हजार हवे असेल तर चाळीस हजार घ्या. तर ते कशासाठी देत आहे सरकार? तर तुम्हाला कर्ज स्वरूपात सरकार देत आहे आणि ते कशासाठी? तर लघु उद्योग करण्यासाठी.